रामकृष्ण हरी. सज्जन हो, महालाभ कधी होतो या विषयावर आजचा हा आपला भाग आहे. मनाचे कान करून ऐका. तुकाराम महाराजांचा अभंग त्या संदर्भामध्ये आपण विवरणासाठी घेतलेला आहे. माणूस हा पहिला माणूस झाला पाहिजे, म्हणजे त्याला मनुष्यत्व त्याच्यात प्राप्त झालं पाहिजे. तो माणसात माणसासारखा वागायला शिकला पाहिजे आणि मग सज्जनत्व त्याला प्राप्त होतं. आणि सज्जनत्व प्राप्त झालं की मग पुढे देवत्व प्राप्त करून घेतलं पाहिजे. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार दोन प्रकारचा आहे. अहम इति प्रथमोध्यासः, देहादिकाचा अहंकार आहे म्हणजे मी, आणि देहसंबंधी जो पसारा आहे तर तो मम इति द्वितीय हा अध्यासः. अध्यास म्हणजे भ्रम. हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं, इतकं माझं माझं आहे की त्याला सीमा नाही. त्याला जरी सगळं मृत्यूलोकातलं राज्य दिलं ना तरी तो इंद्रावर स्वारी करण्याचा विचार करतो. आणि अनेक राजे महर्षींनी आणि यांनी स्वर्गावर स्वाऱ्या केल्याचे उदाहरणं आहेत. तेव्हा अशा प्रकारचा जो आजचा भाग आहे फार महत्त्वाचा आहे. तुकाराम महाराजांचा अभंग बघूया. देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले, बरवे झाले बरवे झाले, चित्त झाले महालाभे, चित्त झाले महालाभे, बरवे झाले बरवे झाले. सगळ्यांना वाटतं की माझं बरं व्हावं, पण हे बरं म्हणजे नेमकं काय आणि ते कधी होतं याचा पत्ता मात्र त्यांना माहिती नसतो. महाराज म्हणतात बरवे झाले बरवे आमचं बरं झालं. कशाचं बरं झालं? म्हणजे भौतिक म्हणजे सांसारिक बरं झालं का आध्यात्मिक साध्य साधलं म्हणजे बरं झालं? तर ते पुढे महाराज म्हणतात चित्त झाले, चित्त समाधानी झालं. कशाने? महालाभे, महालाभ झाला. व्यवहारात लाभ होतात, रजोगुणात्मक होतात, तमोगुणात्मक होतात, सत्वगुणातले पण लाभ होतात, पण महालाभ होत नाहीत. ब्रह्म हे महा आहे आणि आत्मासुद्धा महालाभ आहे. त्याची प्राप्ती होणं म्हणजेच महालाभ झाला.
त्याला उदाहरण देताना महाराज म्हणतात, दर्पणाचे दुसरे भासे. आपणच असतो पण दर्पण पुढे ठेवलं की दुसरा एक भासायला लागतो, म्हणजे आपलं प्रतिबिंब त्या दर्पणामध्ये पडत असतं. दर्पणाचे दुसरे भासे, पण ते एकच असतं ना, दोन जरी दर्पणातला एक आणि हा एक असे दोन नसतात. परे ते असे एक ते बरवे झाले बरवे झाले. एकच आहे पण दोन भासतात. पण माणसाला बिंबापेक्षाही प्रतिबिंब जास्त आवडतं. माणसाला स्वतःचे फोटो जास्त आवडतात. फोटोमध्ये जीव नसतो पण आपला फोटो पाहून आपल्याला बरं वाटतं. हा एक मनुष्य स्वभाव आहे. आणि तेच इथं महाराज म्हणतात, दर्पणाचे नि दुसरे भासे परिते असे एक ते, एकच दोन रूपाने भासतं. शेवटी महाराज म्हणतात, तो का म्हणे सिंधू भेटी, त्याला उदाहरण देतात, उदका तुटी ओहळासे बरवे झाले बरवे झाले. तो का म्हणे सिंधू भेटी उदका तुटी ओहळासे. ओहळ म्हणजे ज्याला आपण नाले म्हणतो, ओढे म्हणतो, सांडपाणी सोडलेले सगळे हे जे ओहळ असतात ना, ते जर गंगेला जाऊन मिळाले तर ते गंगारूप होतात. त्यांचा ओहळपणा, त्यांचा घाणेरडेपणा सगळा नाहीसा होतो आणि मग ते समुद्र झाले की ते व्यापक होतात. तो का म्हणे सिंधू भेटी, सिंधू म्हणजे समुद्राची भेट झाल्यावर, उदका तुटी ओहळासे, तर ते ओहळ म्हणजे नाले ओढे वगैरे समुद्राला मिळाले की त्यांचा तो ओहळपणा, घाणेरडेपणा, हलकेपणा, लहानपणा नाहीसा होतो. तसं जीव हा ब्रह्मस्वरूप झाला, आत्मा हा व्यापकच आहे, तर तसा जर झाला तो देवरूप होतो. असा या अभंगाचा शब्दार्थ आहे, भावार्थ आहे. याला दृष्टांत पाहूया. असं जर झालं तर काय होतं, तर चित्त धाले महालाभे, चित्त मोठ्या लाभाने समाधानी होतं. आता हे कधी होतं, जेव्हा माणसाला स्वत्व कळतं आणि दुसरं हे जगत जे आहे त्याचं स्वरूप कळतं तेव्हा ते होतं. आणि मग ते जाण्यासाठी काय केलं पाहिजे, दृष्टांत पाहूया. रामकृष्णांना एकाने शिव्या दिल्या, एका शिष्याने ते ऐकले आणि शिष्या धावत धावत रामकृष्ण परमहंसाकडे आला. महाराज म्हणाले, त्या शिरप्याने तुम्हाला फार घाणेरड्या शिव्या दिल्या हो, काय काय निंदा नालस्ती करत होता, तिरस्कार करत होता तुमचा.
स्वामी शांत चित्ताने त्याचं म्हणणं ऐकून घेत होते. तो म्हणला, शांत काय बसला, थोबाडायला पाहिजे जाऊन त्याला. हा, तो असा एक शिव्या द्यायला लागला आणि त्याला का जर ते झालं की मग जास्त आणखीन करील. सगळं ऐकून घेतल्यानंतर रामकृष्ण परमहंस त्या शिष्याला म्हणाले, बाबा त्याने शिव्या दिल्या म्हणतोस तू. म्हणले, हो, माझ्या देखत तो शिव्या देत होता आणि तू माझं नाव घेऊन शिव्या दिल्या. हो, तुमचं नाव घेऊन शिव्या दिल्या. तर रामकृष्ण परमहंस त्याला म्हणाला, एखादी वस्तू जर माणसाने दुसऱ्याला द्यायला लागला आणि त्याने जर ती वस्तू घेतली नाही तर ती कोणाजवळ राहते? म्हणजे त्याच्याच जवळ राहते. मग म्हणले, त्याने मला शिव्या दिल्या पण मी घेतल्याच नाही ना, तर त्या कोणाजवळ राहिल्या? तर तो जरा सपापला, अरे हे अर्थ वेगळाच काढतायत म्हणाले, ते त्याच्याकडेच राहिल्या. म्हणून आपण नसलेलं ओझे घेतो, मीपणा, माझेपणा, मला शिव्या दिल्या, माझ्या नावाने दिल्या वगैरे वगैरे. नावही मुळात आपण अभिमानाने धारण केलेलं आहे, शरीराधिक पदार्थसुद्धा धारण केलेले आहेत. हे सगळे अध्यासित आहेत, म्हणजे भासमान आहेत, उद्याचे सगळे ते संपणार आहेत. तेव्हा रामकृष्ण परमहंसाचा दृष्टांत असा सांगतो की हे सगळं जे बाहेरचं अहमत्व आणि ममत्व आहे ना, हे आपलं नको ते आपण ओझं घेतलेलं आहे. दुसऱ्याचे ओझे, माऊली म्हणतात, दुसऱ्याचे ओझे आपुलिया माथा घेईजे, तरी कान दाटीजे धनुर्धरा. अर्जुना सांग बरं, जर आपण दुसऱ्याचं ओझं घेतलं डोक्यावर तर आपल्याला ओझं होणार नाही का? तर हे अहमत्व, ममत्व या सगळ्यांचे अहंकार आपल्या ओझे आपण घेतलेले आहेत आणि त्यामुळे आपल्याला दुःख होतं. मग हे घालवायचं कसं आणि महालाभ प्राप्त करून घ्यायचा कसा? तर संत सेना महाराज म्हणतात, संत संगतेने थोर लाभ झाला, संत संगतेने मोह निरसला, मायादिक घातिले बाहेरी, काम क्रोध वैरी राहेला अंतरी, पांडुरंग संत संगतेने थोर लाभ झाला. तेव्हा विकाराची जागा विचाराने घेतली पाहिजे. आपण सात्विक आणि तात्विक बनलं पाहिजे, विवेकाची कास धरली पाहिजे, सत्संगती केली पाहिजे, तरच आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.